पाहुणे जर येणार आहे असं कळल्यानंतर काय गोड पदार्थ करावा हा नेहमी आपल्याला पडलेला प्रश्न. बासुंदी करावी म्हटली तर दूध आणून आटवा करा, वेळ नाही. श्रीखंड करायचं म्हटलं तर चक्का बाजारात आणावा. मग अशा वेळेला पटकन आपल्याला पदार्थ सुचतात ते म्हणजे खीर करायची किंवा एखादा शिऱ्याचा प्रकार करायचा किंवा सगळ्यात आवडतं म्हणजे कस्टर्ड करायचं. हां, आता कस्टर्ड आणायला तुम्हाला फळं विकत आणावी लागतात, पण पटकन फळं विकत आणली आणि भराभरा चिरली आणि कस्टर्ड शिजवलं तर कस्टर्ड हे पटकन होतं. आणि मुख्य म्हणजे काय असतं माहिती आहे का, की कस्टर्ड हे सगळ्यांना आवडतं. म्हणूनच आज आपण फ्रूट कस्टर्ड कसं करायचं आणि त्याच्यातल्या महत्त्वाच्या टिप्स मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग स्वयंपाकघरात जाऊयात आणि फ्रूट कस्टर्ड कसं करायचं ते बघूयात. जाऊयात स्वयंपाकघरात. आज आपण फ्रूट कस्टर्ड करणार आहोत ते आपण 1 लिटर दुधापासून करणार आहोत, हो की नाही. त्याच्याकरता आपण इथे 1 कप मी दूध घेतलंय. दूध गार आहे, गार म्हणजे रूम टेम्परेचरचं आहे. अर्धा लिटर दूध असेल तर त्याला आपण 2 टेबलस्पून कस्टर्ड पावडर घेतो, म्हणून आपण याच्यामध्ये 1 लिटरला 4 टेबलस्पून कस्टर्ड पावडर घेणार आहोत. आता हे सगळं आपण छान एकजीव करून घेऊया. हे एकजीव करते तोपर्यंत 1 लिटर दूध मी गॅसवर गरम करायला ठेवलं. आता हे सगळं आपलं एकजीव झालंय बरं का. आता तोपर्यंत आपलं दूध गरम झालंय. आता आपण पुढची कृती करूया. अर्ध्या लिटरला 2 टेबलस्पून याप्रमाणे 1 लिटरला 4 टेबलस्पून आपण साखर घालणार आहोत. आपल्याला जर गोड आवडत असेल तर आणखीन थोडीशी साखर घातली तरी सुद्धा चालू शकते. आपल्याला जर क्रीमी करायचं असेल तर अर्ध्या लिटरला 2 चमचे याप्रमाणे अमूल किंवा कुठल्या कंपनीचं क्रीम मिळतं की नाही रेडीमेड, तसे 4 टेबलस्पून क्रीम आपण ह्याच वेळेला घालायचं. म्हणजे मग काय होतं की दुधाबरोबरच ते शिजलं जातं. आपली साखर विरघळली गेली आहे. आता आपण तयार कस्टर्ड पावडरचं मिश्रण आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि मिश्रण घातल्याबरोबर लागली आपण आपलं जे दूध आपण कस्टर्ड आणि दूध घातलंय की नाही ते लागली आपण हलवायला घ्यायचं, नाहीतर मग कस्टर्ड पावडर खाली बसते आणि नेमकं लागलं जातं. आणखीन एक सूचना बरं का, ज्यावेळेला आपल्याला कस्टर्ड करायचं असेल तर अशी कढई घेतली तर नेहमी उत्तम, कारण कढईमध्ये आपल्याला खालपासून सगळीकडनं हलवून घेता येतं. कारण पातेल्यात एखाद्या वेळेला कॉर्नरला वगैरे राहण्याची शक्यता असते की नाही, म्हणून नेहमी कढई आणि असं मोठं पातेलं घ्यावं. आता हे आपल्याला निदान एक 3-4 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचंय आणि मग रूम टेम्परेचरला गार करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं.
आता हे आपलं शिजून गार होऊस्तोवर आपण फळं चिरून घेऊया. गॅस मोठा ठेवला तरी सुद्धा चालू शकतो, फक्त लक्ष द्यायचं बरं का, नाहीतर एखाद्या वेळेला हे कस्टर्ड उतू जातं. एवढे आपण हलवतोय तरी सुद्धा कस्टर्ड खाली लागतंय, पहा चमच्याला दिसतंय की नाही थोडंसं. मग अशा वेळेला ते काढून घ्यायचं आणि पुन्हा दुधामध्ये मिक्स करायचं. थोडं घट्टसर जर आपल्याकडे कस्टर्ड आवडत असेल तर एक चमचा अजून घातलं तरी चालेल. मी तुम्हाला आणखीन एक टीप सांगते की जर आपल्याला कस्टर्ड जास्त घट्ट हवं असेल, कारण समजा आपण विकतचं कस्टर्ड पावडर आणली आणि त्याने पटकन आपल्याला हवं तितपत घट्ट काही काहीला होत नाही, अशा वेळेला आपल्या घरात जर कॉर्नस्टार्च असेल तर ते पटकन 1-1.5 चमचा अर्ध्या वाटी दुधामध्ये मिक्स करायचं आणि ते आपल्या कस्टर्डमध्ये घालायचं, त्याने पटकन घट्टपणा आपल्या दुधाला येतो. किंवा मिल्क पावडर असते तिचा वापर पण आपण दुधाला म्हणजे कस्टर्डला घट्टपणा आणण्याकरता वापरू शकतो. आणि कस्टर्ड पावडर म्हणजे काय असतं, कॉर्नस्टार्च, मिल्क पावडर आणि साखर, व्हॅनिला इसेन्स आणि रंग ह्याचं मिश्रण म्हणजे कस्टर्ड पावडर. आपण एका व्हिडिओत दाखवलंय की नाही कस्टर्ड पावडर कशी तयार करायची ते, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. आपलं कस्टर्ड चांगलं शिजलंय कारण त्याला साय आली आहे, हो की नाही. आता आपण आपलं गॅस बंद करूयात आणि परत एकदा छान कस्टर्ड आपलं हलवून घेऊयात. सारखं ते हलवायचं म्हणजे त्याच्यावर साय येत नाही. समजा साय आली तर हँड मिक्सीने फिरवून घ्यायचं आणि नंतर गाळून घ्यायचं बरं का. आपलं कस्टर्ड तयार झालं. आता हे रूम टेम्परेचरला गार आपण करून घेणार आहोत. आता आपलं कस्टर्ड गार झालेलं आहे, तोपर्यंत आपण ही फळं सगळी चिरून घेतलीत बरं का. हे सफरचंद आहे, याची सालं काढून बारीक चिरून घेतलंय. 2 चिक्कू आहेत, हे काळी द्राक्ष आहेत, केळं आहेत, साधारण 2-3 केळं घेतलीत आणि डाळिंब घेतले. शक्यतो ज्याच्या बिया टणक असतील अशी फळं घेऊ नये. उदाहरणार्थ पेरू आहे किंवा ज्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त आहे म्हणजे कलिंगड म्हणा, हे घेऊ नये. नाहीतर मग काय होतं की त्याचं पाणी सुटत जातं. आता पायनॅपलही तुम्ही घेऊ शकता, म्हणजे अननस घेऊ शकता, पण त्याचे तुकडे केल्यानंतर साखरेच्या पाण्यात ते शिजवून घ्यायचे आणि मग ह्याच्यामध्ये घालायचे. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये करणार असाल तर आंब्याच्या फोडी घालू शकतात. काही जण ह्याच्यात किवी वगैरे पण घालतात बरं का, किंवा मोसुंब संत्री सुद्धा घालू शकतो, पण ते आंबट असतात. त्यामुळे ते कुठलीही फळं जर आपण तयार कस्टर्डमध्ये घालणार असू तर ती अगदी वेळेवर घालायची. आधी घालून ठेवली तर कदाचित त्याला पाणी सुटतं किंवा त्याच्यातली बी किंवा साल जर आपल्या कस्टर्डमध्ये गेलं तर कस्टर्डची चवसुद्धा कडसर होण्याची शक्यता असते. त्यामुळे माझ्या अनुभवाप्रमाणे मी नेहमी कस्टर्ड करून फ्रीजमध्ये ठेवते. हे सगळी फळं एकत्र करून त्याला एक 2-4 चमचे साखर लावून तीही वेगळी ठेवते आणि अगदी ज्यावेळेला वाढायची वेळ येते त्यावेळेला कस्टर्ड आणि फळं एकत्र करते. आता या फळांवर आपण थोडी थोडी साखर घालून घेऊयात.
डाळिंबावर फक्त नाही घालायची हं, ते घरची पिठी साखर असल्यामुळे याच्यात असे खडे आहेत, पण ते हाताने आपण एकत्र केल्यावर ते विरघळून जातील. अगदी थोडीशीच लावायची आहे. आणि आता हे सगळं आपण एकत्र करून फ्रीजमध्ये ठेवून द्यावं. नेहमी केळ आणि सफरचंद जे असतं हे नेहमी थोड्या वेळ आधी चिरावं. खूप म्हणजे संध्याकाळी आपल्याला पार्टी आहे आणि सकाळी केळ आणि सफरचंद चिरलं तर तसं करू नये, कारण केळ आणि सफरचंद पटकन काळं पडतात. त्याला लिंबू वगैरे लावलं जातं, परंतु मग पुन्हा कस्टर्ड आहे, मग त्याच्यात तो आंबटपणा आला जास्तीचा. त्यापेक्षा अगदी वेळेवर सफरचंद आणि केळ चिरून आपल्या कस्टर्डमध्ये घालावं. आता द्राक्ष म्हणा किंवा चिक्कू म्हणा, हे तुम्ही आधी चिरून ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं. आता याला साखर लावून झालेली आहे. आता आपण लागलीच करणार आहोत की नाही, त्यामुळे आपण काही आता हे फ्रीजमध्ये ठेवणार नाहीये. फक्त आपलं कस्टर्ड मात्र फ्रीजमध्ये ठेवून गार झालं. आता हे जे कस्टर्ड आहे हे आपण गार झाल्यानंतर हँडमिक्सीने फिरवून गाळून घेतले बरं का. आणि त्याच्यात आता आपण ही सगळी फळं जी आहेत ती घातली. साधारण जितके कप आपलं दूध असतं त्याच्या दीडपट आपण ही फळं घ्यायला पाहिजे. समजा 2 कप आपण दूध घेतलं असेल तर अंदाजे 2.5 ते 3 कप आपण फळं घेतली पाहिजे. आता 1 लिटर म्हणजे आपले मेजरमेंटचे 4 कप झाले, हो की नाही? म्हणजे आपल्याला अंदाजे 5 ते 6 कप आपल्याला फळं घेतली पाहिजे. आणि त्याच्यात हे थोडंसं डाळिंब घालूया. अर्थात फळांचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त आपण करू शकतो. आपलं छान कस्टर्ड झालेलं आहे. यात अजून आपण डाळिंब घालूयात. मला वाटतं आणखीन फळं लागतील. एखाद दुसरं केळ किंवा एखादं सफरचंद आपण याच्यात आणखीन घालून घेऊयात. म्हणजे अगदी भरपूर फळं असलेलं आपलं कस्टर्ड तयार होईल. आपलं कस्टर्ड तयार झालं आहे की नाही? या 2-4 गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या आणि फ्रूट कस्टर्ड केलं तर फ्रूट कस्टर्ड उत्तम होतं. मुख्य म्हणजे करायला सोपं आहे आणि सगळ्यांचं आवडीचं, आणि ह्या प्रमाणात केलं तर बिघडण्याचा प्रश्नच येत नाही. आणि मुख्य म्हणजे फळं कापायला सगळ्यांची मदत घ्यायची, डाळिंब सोलायला, केळं सोलायला, म्हणजे मग आपलं फ्रूट कस्टर्ड लवकर होतं. अशा छान छान सोप्या लवकर झटपट होणाऱ्या रेसिपी शिवाय सगळ्यांना आवडतील अशा रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.